शिंदे फडणवीस अजित पवारांकडून वाघनखांचा अपमान, राऊतांचा आरोप. भाजप आणि इतिहासाचा संबंध कसा आला, राऊतांचा सवाल. शिंदे पवार फडणवीसांकडून वाघनखांचा अपमान. युपीएससीचे अध्यक्ष मनोज सोनी यांचा राजीनामा. वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याची माहिती. पाच वर्षांची मुदत पूर्ण होण्याआधीच सोनींचा राजीनामा. पुणे ग्रामीण पोलिसांकडून मनोरमा खेडकरची गाडी आणि बंदूक जप्त. शेतकऱ्याला धमकावतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई. सरकारला हवा तेवढा वेळ दिला होता, सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर ठाम जरांगे जरांगे पाटील ठाम. मुलींना मोफत शिक्षण अद्याप सुरू का नाही, जरांगेंचा सवाल. दिल्ली पोलीस आता पूजा खेडकरांच्या मेडिकल सीटचीही करणार चौकशी. एन टी तीन कोट्यातल्या जागेवर संशय. कोर्ट आपलं काम करेल, पूजांची प्रतिक्रिया. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हर डाऊनचा जेएनपीटी बंदराला फटका. दुसऱ्या दिवशीही सात हजारहून अधिक कंटेनर एकाच ठिकाणी उभे. परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी दोन दिवस लागण्याची शक्यता. मुंबईसह ठाणे, नवी मुंबईतही जोरदार पाऊस. मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलं. मध्य हार्बर रेल्वे गाड्या उशिरानं. नागपुरात मुसळधार पाऊस. आज उद्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी. अमरावतीत नदीचं पाणी गावात शिरलं. कोल्हापुरात पंचगंगा धोक्याच्या पातळीकडे. रात्री पूर पातळी आठ फुटांनी वाढली. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस.